नमस्कार प्रेक्षक हो, मी निरंजन शिरकर आणि आज आपण थोडं भूतकाळात रमणार आहोत. नुकतंच अभिनेता manoj kumar यांचं निधन झालं. त्यानिमित्तानं अनेकांनी अनेक प्रकारची माहिती दिली, आठवणी सांगितल्या. पण आपल्याला माहिती आहे का की एकोणीसशे ऐंशी मध्ये manoj kumar हे पुण्यातल्या दांडेकर पुलावर एका सभेसाठी आले होते. त्यांच्या निधनाचं वृत्त ऐकताच मन भरकटलं गेलं ते थेट एकोणीसशे ऐंशी मध्ये. त्यावेळी विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. आपल्या पर्वती विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे वसंत चव्हाण हे निवडणूक रिंगणात होते. अर्थात त्या काळात काँग्रेसचा देशभरात वरचष्मा होता, दबदबा होता. अगदी ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळीकडे फक्त काँग्रेस आणि काँग्रेस. चांगलं आठवतंय, त्यावेळी काँग्रेसची निशाणी होती पंजा. एक गोष्ट नक्कीच लक्षात आहे, ती म्हणजे त्या काळात राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी सिने कलाकार आणण्याचं एक फॅडच होतं. अनेक राजकीय पक्षांकडून हे कलाकार प्रचाराकरता आणले जायचे. मुख्य उद्देश गर्दी जमवणं आणि पक्षाची ध्येय धोरणं जनतेपुढे मांडणं. काँग्रेस हा त्या काळात शक्तिशाली पक्ष असला तरी निवडणूक प्रचारासाठी असे सिनेस्टार आणि तरुणाई त्यांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुफान गर्दी करत असे. आणि हो, काँग्रेसला हाताचा पंजा हे निवडणूक चिन्ह तेव्हा नुकतंच मिळालं होतं. आधी त्यांचं चिन्ह होतं गाय वासरू. तात्कालीन पंतप्रधान indira gandhi यांनी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडली होती आणि त्यांच्या वेगळ्या पक्षाला पंजा ही निशाणी मिळाली होती. अर्थात नंतर त्यांची काँग्रेस हीच खरी काँग्रेस यावर शिक्कामोर्तब झालं, तो भाग वेगळा. तर पुण्यातल्या दांडेकर पुलासारख्या गरीब श्रमिक कष्टकऱ्यांच्या वस्तीत, थोडक्यात झोपडपट्टी असलेल्या परिसरात त्या काळात आजच्या एवढी गजबज आणि लगबग नव्हती. तिथल्या चौकही बऱ्यापैकी मोकळा असायचा. पश्चिम दिशेला सिंहगड रोड परिसरात वस्ती तर अगदीच तुरळक होती. सिंहगड रोडला विठ्ठलवाडीला जायचं म्हणजे पुणे सोडून गावाबाहेर गेल्यासारखं होतं. आजही आठवतं, तो रविवार असावा. दांडेकर पुलावर manoj kumar येणार ही माहिती दिवसभर चर्चेत होती. काही वृत्तपत्रांमध्ये बातमी पण आली होती. ठरल्या वेळेपेक्षा manoj kumar थोडं उशिराच आले. कदाचित इतरत्र सभा असाव्यात आणि सभा घेत घेत त्यांनी दांडेकर पूल गाठला असावा. तोपर्यंत त्यांची वाट पाहून जमले लोक बऱ्यापैकी पांगले. पण manoj kumar आला ही कुजबूज आणि माहिती वेगानं पसरून लोक भराभरात जमा होऊ लागली. सभास्थानी गर्दी करू लागले. दांडेकर पुलाजवळील या चौकात लाल बहादूर शास्त्री रोडच्या दिशेने बांधलेल्या उघड्या स्टेजवर एकच माईक होता. मंडप वगैरे काहीही नाही. manoj kumar यांना स्टेजवर जाऊन कोणी उत्साही तरुणानं किरकोळ किमतीच्या फुलाचा हार घालण्याचा प्रयत्न केला, पण एक हात वर करत त्यांनी तो यशस्वी होऊ दिला नाही. नजरेत भरेल अशी उंची, दणकट बांधा, गोरापान रंग, सिने कलाकारांना शोभणारी केसांची स्टाईल, काळसर रंगाचा कोट आणि तशीच पॅन्ट शर्ट त्यांनी परिधान केलं होतं. ऊन चांगलंच तापलं होतं. टळटळीत उन्हात गॉगल घातलेल्या manoj kumar यांनी अक्षरशः चार ते पाच वाक्यात भाषण आटोपलं. ते पण चांगलं आठवतंय. उजव्या हाताचा पंजा दाखवत त्यांनी जमावाला विचारलं, ये क्या है? लोक ओरडले, पंजा. त्यावर ते हाताची मूठ बांधत म्हणाले, ये पंजा नहीं, ये पाच पांडव है और ये पांडव एक होते हैं तो कौरवों का नाश होता है. लोकांनी टाळ्या जोरात पिटल्या. काँग्रेसला मतदान करण्याचं आव्हान करून त्यांनी गर्दीत न काढता पाय घेतला.
एका थोर कलाकाराची अगदी साधी भेट, कुठेही थाटमाट नाही, कुठेही लवाजमा नाही. सर्वसामान्यांमध्ये रमणारा हा अभिनेता शेवटपर्यंत तसाच राहिला. कुणाला किती फिल्मफेअर पुरस्कार मिळाले यावर कधी जाऊ नका. शोलेला फक्त एकच होतं. धर्मेंद्र बिंदूला कधीच काही मिळालं नाही. ऋषी कपूरनं नंतर सांगितलं बॉबीचं प्रीपेड होतं म्हणून, त्यामुळं कुणाची किंमत ठरवताना त्याला बक्षीस किती वेळा मिळाले यावर कधीही जोखू नका. हरिकिशन गोस्वामी म्हणजेच manoj kumar हा साध्या सुध्या माणसाला अभिनयासाठी बेईमानला फिल्मफेअर होतं. त्या वर्षी चित्रपटाला सहा फिल्मफेअर होती. त्यातलं सहाय्यक अभिनेत्यासाठीचं प्राणने नाकारलेलं कारण काय तर संगीतासाठी बेईमानला दिलं गेलं. दिलीप कुमार, राज कपूर यांच्याप्रमाणे मनोज कुमारही पाकिस्तानातून इकडं आलाय. शहीद चित्रपटात भगतसिंह यांची भूमिका गाजल्यानंतर लालबहादूर शास्त्री यांच्या शाबासकीनंतर देशभक्तीपर सिनेमांचा धडाका manoj kumar यांनी लावला. त्याला शतशः नमन करून मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती म्हणूनच राजकुमार गेले. शिल्लक राहिल्या त्या फक्त आठवणी. रसिको, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.